नहीं होने का ना, इस भाव में खाली कर दिए माल, ऐसा दे दिए मीडियम का अपना आप लगवा लीजिए जाके बाबा। ले पकड़ बस, पकड़।
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी karannikhade आपल्या farm asset या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख आहे 6 october 2025, वार सोमवार, सायंकाळचे वाजले 6 आणि आपण आहोत pimpalgoanbaswant बाजार समितीमध्ये. दररोजच्या प्रमाणे टोमॅटोचे 20 किलोसाठीचे लाईव्ह बाजारभाव बघण्यासाठी. दररोजच्या तुलनेत आवकीचा विचार करता मित्रांनो, ही दोन दोन आणि दोन चार लाईनी पण पूर्ण नाही आणि तिकडं तो दिंडोरी पट्ट्यातला माल आहे मित्रांनो, दररोजच्या प्रमाणे तिकडे लागलाय. आणि इकडं जो माल आहे तो आपला रेग्युलर मधला, या इकडच्या बाजूने जो माल येतो तो इकडं थांबतो आणि तिकडच्या गेटने येतो तो त्या बाजूला थांबतो. तर बाजारभाव परिस्थिती आपण जाऊन बघणार आहे, काय बाजारभाव परिस्थिती, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. क्वालिटीचे सगळे बाजारभाव तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. आजची क्वालिटीनुसार तुम्हाला बाजारभावात बदल आहे मित्रांनो. संध्याकाळची मंडी परिस्थिती, संध्याकाळी आवक मापाताची, दुपारपासून पण मित्रांनो उठाव चांगला होता आणि आता पण उठाव चांगला आहे. बघू मंडीमध्ये जाऊन आजचे काय बाजारभाव आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्किप न करता बघा. लोकल गुवाहाटी आणि एक्सपोर्टचे मित्रांनो पावत्या राहत्या. आपण बऱ्याच शेतकऱ्यांना त्याच्यामध्ये विचारले, काही शेतकऱ्यांनी खाली करून आले तर त्यांनी पण बाजारभाव सांगितले आपल्याला, काय भावाने खाली झाले, काय भावाने गेले होते आणि काय भावाने खाली झाले. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुम्हाला सर्व क्वालिटीचे बाजारभाव या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.
हे थांब, पावती दाखवू डायरेक्ट.
मीडियम क्वालिटी आहे, क्वालिटी बघू शकता मित्रांनो. काय भाव दिला दादा
मीडियम याला 250 रुपये मागून राहिले, पण गाडीवर 200 रुपये होईल, 211, 221 खाली होईल मीडियम माल.
मीडियमला?
हा, तो एक्सपोर्ट खाली गेला 331 रुपयाने.
आणि हा बाकीचा कोणता खाली गेला? हां, 331 रुपयांनी 31.
31.
301 SG.
ठीक आहे, एच खाली गेला. नवीन चालू आहे का प्लॉट?
नवीन प्लॉट.
व्हरायटी कोणती आपली?
अरे मान.
अरे बाबी वाढणार आहे की नाही पण?
भाव वाढतील ना मग.
बार माझ म्हणून शेत करायचं आता कवर मोठी त्या.
हा ना, अवघड आहे.
बरं, मला नाही तो करत.
हा, अजून चालूच आहे ना आता मीडियम माल असे.
आज चालू आहे, ये प्लॉट चालू आहे ना.
असाच माल आहे. काय लाव भाऊ, काय लाव?
सांगा तुम्ही.
250 रुपयाला.
नाही हो,
मग काय लावायचं लोकलला?
311 लाव.
281 रुपये लोकलला लावलं. हा,
तेव्हा माल तो काय जुना आहे का?
मी कुठं म्हटलं जुना आहे?
नाही नाही,
हा, 300 रुपये. 5 नंबर गल्ली, 9 नंबर लाईन, 2 नंबरचा गाळा. जाय नाही तर नको जाऊ.
हे काय भाव झाले खाली दादा एक्सपोर्ट?
ते 321.
321 रुपयांनी एक्सपोर्ट. 108चा माल होता का?
हो, 108.
ठीक आहे, नवीन चालू आहे प्लॉट.
नवीन चालू.
कसं काय प्लॉट, कसं काय सध्या तिकडे?
प्लॉट कंडिशन चांगली.
नंतरच्या परत काही लागवडी
नंतरच्या लागवडी आहे ना.
अजून चालू होणार आहे?
हो, चालू झाले एक दोन फळं चालू.
बरं ठीक आहे, चालेल. याला काय भाव दिला आता?
ते 300 रुपये मागितलं.
बरं ठीक. 108 आहे का? काय भाव मागितलं याला?
280 ते 300 रुपये लोकलला ना? दिला नाही का मग अजून?
नाही दिला नाही.
किती सांगितले तुम्ही द्यायचे?
आम्ही काय 350 सांगितलं.
बरं, किती प्लॉट किती टक्के आहे अजून शिल्लक?
अजून आता चालू झालं.
आता चालू झाले का? नंतर परत लागवडी?
नाही, नंतर नाही.
वडनेरचेच आहे का?
हा, वडनेर.
किती आहे दादा?
बरं चल, आता karannikhade समोर बोल लगेच, फटाफट बोल, काय लगेच व्यवहार बोल लगेच. खाली करायचे बोल. 350 बाजार नाही, 251 रुपये डायरेक्ट पलटी होईल.
हाँ, वीडियो बना के.
कॅमेरा समोर बोलतोय तुला.
बोला.
अरे कॅमेरा समोर बोलतोय. अरे अरे, कालची बात नाही, आताची बात आहे.
ओ, 270 रुपये लाऊं, 270 रुपये लाऊं. कैमरे के सामने बोल दिया है अभी.
काय बोल?
बताओ.
350 नाही होणार, 261 रुपये होईल. चालेल, पलटी लोकल बोल.
81 रुपये लाओ भैया, चलो.
71 रुपये लाव, कमी होणार नाही.
सब में कम होते. 81 रुपये लाऊं भाई.
चॅनल समोर बोलतोय, बोल, कमी होणार नाही. भाऊ सांगितलं तेवढं ठीक आहे, ते बोललो.
हल्के बोल यार, आवाज उधर जा रही है कितने
आहे की नाही?
गाडीतली गाडी.
चलो.
किती आली आहे?
80 झाली.
गाडी गाडी पलटी ऐसा पलटी है, दोनों गेट पकड़ा, ऐसा नहीं बाकी.
चलो. बरं का, लगेच जाऊ, 21 करा.
ए, झालं ना, आता जाय.
जा.
आता जाय तू. जाय.
खेडचा माल आहे, मीडियम साईज मध्ये माल आहे. अरे माने का 160? अरे मानचे काय भाव मागितला आज?
आतापर्यंत 250.
250 पर्यंत लोकलला ना? लोकलला 250 रुपयेपर्यंत. तुम्ही किती सांगितलं? तुमची काय अपेक्षा आज? काय थोडी अपेक्षा राहिली बा. थोड्यावरून राहील. बरं, प्लॉट आवरत आले का मध्ये द्या?
आवरत आले आता, नवीन एक चालू आहे.
नवीन कोणती व्हरायटी?
अरे माणूस.
अरे मानाची. कस काय माल, कस काय दिला?
मस्त आहे.
प्लॉट कस काय आता सध्या परिस्थिती प्लॉटची?
चांगली.
अजून चांगली आहे. ठीक आहे, चालेल चालेल.
शेवट आता दिवाळीत चालू.
बरं बरं, ठीक, चालेल, धन्यवाद. व्हरायटी कोणती? अरे माने का? ठीक आहे. चितेगाव दातानी जिवळ 160 आहे का? अरे माने होई?
नाही नाही, अरे.
अरे मान माल जोरात आहे. 280 दिला का? का मागितला 281?
281 सांगितलं, 300 रुपये चालू.
ठीक आहे, तुम्ही 300 सांगितलं. बरं, दात्याण्याचा माल आहे मित्रांनो, सुपर क्वालिटी. कसं काय प्लॉट, कसं काय तिकडे सध्या? चांगले आहे. नंतर परत चालू होणार आहे काय अजून? हेच प्लॉट आहे. बरं, ठीक.
म्हणजे आता जवळजवळ दिवाळीच्या आसपास.
एंड होतील का? एक महिन्याला इथले एवढा?
एवढा नाही, 15.
20 एक दिवस, 15 ते 20 दिवस.
घेणार आहे, टांग ना.
चालेल, चला. शाहू व्हरायटी आणि आर्यमानी काय भाव दिला दादा आज शाहूला आणि आर्यमान?
त्याच्यामुळे मग सावधीला 331 रुपये.
331 रुपये.
गॅरंटेड, तिकडे जाऊन काय पाहायचं काही रुपया करणार मग ते गावचे म्हणून दिलं
एक रुपया कमी होणार नाही.
हा, बरं.
नाही तर तसं आहे 5-50 अजून.
आणि याला आर्यमानला मीडियमला
आणि आर्यमानला काय दिले?
301 रुपये.
नाही, 261 रुपये गेले.
261 रुपये.
हा, ते काही रुपया करणार, मीडियम माल खाली काय हो खाली काय काय प्लॉट आता आमच्याकडे म्हणजे आवरत आले आता आम्ही.
ठीक. बरं, डायरेक्ट खाली होईल गाडी, काय अडचण. काय परिस्थिती प्लॉटची कसं काय तिकडे आता सर? आवरले जवळ
हा, आवरले आता आमच्या. आता जास्त प्लॉट इकडं निफाड पट्टा, इकडं काही दिंडोरी पट्टा असेल, इकडं बहादुरी वडनेर पारेगाव या परिसरात येतात.
दिंडोरी पट्टा. बरं बरं, नवीन प्लॉट तिकडे चालू आहे.
तिकडं खोरीफाटा, हा तिकडं आता इडं अशी परिस्थिती आहे, त्यामुळे
खोरी पाटाय चालू झाला वाटतं.
हा, कोरीपाट.
तिकडं काही अडचण नाही.
ठीक आहे. काय मार्केट परिस्थिती काय राहील इकडून पुढं? वाढेल का नाही थोडीफार म्हणजे? ठीक आहे, वाढायलाच पाहिजे का?
मार्केट वाढलंच पाहिजे, काही 500-500 रुपये तरी विकायलाच पाहिजे वारीनुसार.
हा ना, हा ना. चालेल चला, ओके, धन्यवाद. काय भाव मागितलं दादा याला?
मागितलं ना 275 रुपये.
275 रुपये, 275 लोकलला.
लोकलला.
दिला नाही अजून?
अजून नाही दिला.
ठीक आहे. प्लॉट कसं काय तिकडे?
प्लॉट खराब झाले.
आवरले जवळपास आता.
हा, आवरले आता.
नंतर परत काही लागवड आहे का?
नाही नाही, लागवड नाही आता.
शाहू बिहू काहीच नाही का?
शेव आहे, 2-3 जणांना लावेले, बाकी जास्त किरकोळ आहे.
जास्त नाही, किरकोळ आहे बघ. बरं, ठीक. तुम्ही किती सांगितले मग आज द्यायचे?
300 रुपये.
300 पर्यंत, 275 पर्यंत मागितले.
मागितले.
ठीक.
अजून अपेक्षा आहे 5-25 रुपयाची अपेक्षा आहे अजून.
हा, बर.
आत्ता चालू आहे, 10 मिनिटं झाले.
इतक्यात आले का मीडियमला? बर, प्लॉट कसं काय तिकडे सध्या आता तुमच्याकडे?
प्लॉट आता हे पहिले प्लॉट आवरले नाही, कमी लागले.
नंतर परत आहे का चालू होणार आहे? बर,
काय 2-5% लागवड आहे.
याला काही मागितलं का नाही शेट? का हो? काय परिस्थिती आहे आज?
250 रुपये.
250 रुपये का लोकल मीडियम माल? काय भाव मागितलं? 301 रुपये, Super quality local.
301 रुपये. Local.
Local मंडी का माल आहे. बर, 301 रुपये. अरे म्हणे का 108 आहे दादा?
108.
108 अरे.
108 अरे मान.
काय परिस्थिती वाटते मार्केट परिस्थिती काय वाटते?
सुधरल सुधरल मार्केट सुधरल, सुधरायलाच पाहिजे.
सुधारायला पाहिलो काय लय वाईट कावले शेतकरी लय.
बळीराजा जिवंत तर व्यापारी जिवंत.
हा, बरोबर आहे. दोन्हीवरच मंडी आहे काहीतरी. ठीक आहे, चालेल चला. 301 रुपयाने दिलंय. खडक जर का प्लॉट कसं काय सध्या तिकडं?
प्लॉट चांगले आहे आमच्याकडे, अजून नवीन प्लॉट चालू झाला हा 108चा, 1 एकरचा प्लॉट आहे.
हा, आणि नंतरच्या काही परत लागवडी चालू होणार आहे काही?
नंतर नाही लागवड एवढ्या चालू होणार नाही आता, ह्याच प्लेटचे सर्व लागवड.
याच पिरियडचं आहे, म्हणजे एक महिन्याचा आहे चालू.
त्याच्या आधीचे प्लॉट संपले आता आणि आता नवीन चालू झालं, हा संपले की नाही काही.
बर, ठीक आहे, चालेल चालेल, धन्यवाद.
ही
दोडांबे शाहू आहे, सुपर क्वालिटी आहे, क्वालिटी चांगली आहे शाहूची. 421 रुपयाला आहे. तुम्ही लावली का? तुम्ही घेतली शाहू? ठीक आहे. आणि याला काय लावलं आर्यमानला?
चालू आहे 270.
ठीक, 270 पर्यंत.
किती होईल?
शेटका सांगा ना यांना किती?
हे 65 जाळे.
शाहू किती?
शाहूची 50 49.
बोला, शाहूचं काय लावायचं?
400.
350. 70.
याचं काय लावायचं? याचं सांगा ना, याचं अरे माणसं बोला, अरे माणसं बोला ना, अरे माणसं.
नितीन दादा, मी काय सांगतो, 301 रुपये चाल, 301 रुपया याचा लोकलचा.
हां, किती लावले याला?
महाराष्ट्रावर चालत नाही.
मीडियमला किती लावले त्यांनी?
काय करतो? 200.
261 रुपये. आणि शाहूला
जाऊ ते 381 म्हणून राहिले, आम्ही 411 म्हणून राहिले.
मागू राहील. ठीक, 381 पर्यंत मागितलंय, 411च्या अपेक्षा आहे. गाव कोणतं आपलं?
दोडा
जोडा. मागितलं याला आज
300 रुपये.
300 पर्यंत. लोकल का गुवाहाटीला? लोकलला दिला नाही अजून. काय अपेक्षा आहे
कितनी रे?
350-400 रुपये.
हाँ कितनी?
आला पहा,
एक गाड़ी
क्या भाव?
और 300
हिसाब से बोल, बंगला का भाव मत बोल। 400 रुपये बंगला चालू, लोकल में बोल।
ये सबसे ही वाला ना लगा.
301 रुपये लोकल पलटी, खिड़का कट।
उधर जाके 50 कमाते.
50 काय का कमाना? कमाल ऐसा होगा तो काय का कमाना? ये माल में खिड़का खाड़का होगा, सड़का होगा, तिरंगा होगा तो कम होगा। ऐसा माल दे दिए तो 1 रुपया कम मत कर, बराबर ना?
लगा 300
लाव ना तू, किती लावले सांग ना.
301 रुपये
381 लगाओ.
बंगला का भाव बोल रहा हूँ दादा। 400 रुपये बंगला चालू है, लोकल का भाव हिसाब से बोल ना। 11 रुपये लगा ले, बोल। कमी नहीं होने, 21 लगा ले चल।
51 लगाओ, चलो.
कितनी सब
हो अहो, तेवढं जाऊ ना, कमी होत्या
51 लगा जाता.
कमी नहीं होना, माल ऐसा नहीं होगा तो कोई कमी ना होना।
होत्या होत्या.
किड़का काड़का होगा तो कम होगा।
ते गावाला जरी
51 लगाओ
हाँ
नसला तरी तुमच्या हाताला लागतच ना.
जाता हूँ.
लागतच ना
कितनी है सब?
बरोबर आहे तुमच्या हातात.
हा,
सब कितनी?
120 झाली.
120 है और 30 मेडे.
हा
इसका उधर दिखा के कम ज्यादा कर
हो, 51 करो.
ले, 1 रुपये भी नहीं बढ़ाना
51 कर दो जाता हूँ.
अरे उधर जाके 20 कम होगा.
नहीं होने का ना। इस भाव में खाली कर दिए माल, ऐसा दे दिए मीडियम का अपना आप लगवा लीजिए जाके उधर। ले पकड़ भाई, अब पकड़,
51 51 कर दो जाता
ऐका
बंगला में खाली कर दे जाकर जा।
ऐका, तुमचं जाऊ द्या, आमचं लागून 41 करा करो.
ना रे उधर 1 रुपये भी नहीं बढ़ना, नहीं होना 1 रुपये भी ऊपर।
लगाओ.
इधर ही तुम बढ़वाते हो, फिर कहते हो उधर जाके कम हो रहा।
हा, मग उधर जातो.
तुम्हें आदत तो खुद पड़ गई किसानों को, व्यापारी को बदनाम करते हो तुम।
उधर जाके कमाते इसलिए वाढ रहा.
चल निकल ले, चलो भागे।
खाने वाले.
मित्रांनो सायंकाळची मंडी परिस्थिती आपण बघितली. सरासरी जो बाजारभाव आहे तो चालू आहे 250 ते 300 रुपयेपर्यंत सुपर क्वालिटीला चालू आहे मित्रांनो. म्हणजे जे लोकल माल आहे, लोकल माल म्हणतो आपण, 271, 81 ते 300, 311, 321 रुपयेपर्यंत सुपर क्वालिटीला माल बघितले आपण व्हिडिओमध्ये, त्यानुसार चालू आहे. आणि जे मीडियम माल आहे मित्रांनो, मीडियम चालू आहे 200 रुपये. जे बारीक माल आहे ते 200, 225, 250 रुपये. म्हणजे आज समजा 200 ते 300, 325, 350 रुपयेपर्यंतची मंडी आज दुपारपासूनच चालू आहे. मंडीमध्ये बऱ्यापैकी उठाव चांगला आहे संध्याकाळपर्यंत. असाच बाजारभाव राहू मित्रांनो, ही देवा ईश्वरचरणी प्रार्थना आहे. बाजारभाव बघूया, पुढील बाजारभाव काय वाढीचे चान्सेस वाटतंय की नाही आपल्याला उद्यापासून बघायला मिळणार आहे मित्रांनो. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला असेल तर एक लाईक करून जा.
चॅनलवरती जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.